Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पहिली व्हिडिओ बघली असेल, आवडली असेल तर नक्कीच मी आशा करता का तुम्ही सबस्क्राईब पण केला असेल. तर चलो, मस्तपैकी मॉर्निंग झालेली आहे. लेट झालेली आहे मॉर्निंग, पण चला थोडा थोडा हळूहळू कंटिन्यू करायला, थोडा ॲडजस्ट करायला मला टाईम लागेल. ॲक्च्युली सगळं डाईट हेन तेन डायरेक्ट एका दिवसांत तर होणार नाही. तर आता केली खायची आहेत, केली नाहीत, ओट्स नाहीत, ओट्स नंतर घेऊन येता मी. आता सध्या केली घेऊन येता, पीनट बटर आणि ब्राऊन ब्रेड खाणार. तुम्हाला दाखवता. माझा पाय बघा, काल नाही का मुरगारले, सुजले पाय. व्हेरी डेंजरस सीन हो गया मेरा पैर का, व्हेरी डेंजरस. आणि आता चिकन मागवलेलं आहे, अर्धा किलो रोजचा चिकन. तर दाखवीन मी तुम्हाला आता चिकन पण मस्तपैकी बनवीन आणि दाखवीन तुम्हाला कसा खातान. आणि चला, लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लव you guys. आणि बॉडी बनवायची असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि काय काय खाता रोज ना ते सगळं तुम्हाला दाखवीन मी. नाही तर इंस्टाग्राम चॅनलला, आपल्या इंस्टाग्राम पेजला सबस्क्राईब करो, Pranay Patil 8888. Okay, तर अभी मैंने लिया है न्यूटेला ही लिया है, पीनट बटर नहीं लिया. पीनट बटर मेरा ख़त्म हो गया है. और 3 ब्रेड लिया है, 3 ब्रेड को न्यूटेला लगा के मस्त अभी खाऊंगा. और ये खजूर जैसे कि मैं डेली खाता हूँ सुबह और शाम. और ये अभी केला लाने गया था, केला ख़त्म हो चुका था, तो मेरे को आम दिखा, बहुत अच्छा था, केसर वाला था, बोला ले लो भाई ले लो, आम लो, बढ़िया बढ़िया है, तो ले लिया. तो चलो अभी मैं खा के लेता हूँ. ये मेरा ब्रेकफास्ट मॉर्निंग का मील रहता है और ये बहुत आफ्टरनून में, मतलब बहुत लेट हो गया है. तो मेरा पैर के वजह से मैं सोया था आराम से टांगा ऊपर करके. तो अभी मैं खाऊंगा ये मस्त की मील. आप भी खाओ, डाइट कॉन्शियस बनो, बॉडी बनाओ. लव you guys. और चैनल को सब्सक्राइब करो. चलो अभी लेता हूँ, 2 केला खाता हूँ और ये फिर बाद में जूस भी पीता हूँ. वाटरमेलन दिन में 2 जूस पीता हूँ, नहीं तो 3, जैसे भूख लगे. बॉडी तो बनानी है. चलो लाइक करो, फॉलो करो, लव you guys. और Pranay Patil 8888 channel को फॉलो करो और इंस्टाग्राम. ओके, फायनली खाऊन झालेला आहे मस्तपैकी आपला एक मील झालेला आहे. आणि आता चिकन बनवणार बघ. अरे पिवला बनवायला सांगला होता तुला बघ हल्दी.
आता त्याने लक्षच राहणार, पिवला नाही हिरवा.
जाऊन दे, चल करून टाक मस्तपैकी. सुका करा का एकदम रसा कमी करू, काय बोलता? तर सांगेल तुम्हाला कसा बनवायचा कसा नाही. वाटण नको टाकू का.
ये ज़रा 2-3 दिवस तुम्हाला ऐसा दिखेगा, 2-3 दिन ऐसा चिकन खाएगा मैं, क्योंकि आदत नहीं है. थोड़ा आदत डालने को टाइम लगता है. मसाला में थोड़ा टेस्ट भी लगता है और मतलब खाने को क्या बोलते हैं उसको, पटाक से पोटात निघून जातं, मुंह में नहीं घूमता. माझी लैंग्वेज इग्नोर करो, मेरा लैंग्वेज इग्नोर करो, बस डाइट देखो. अभी शिजल्यासारखं दिसतं, शिजला वाटतं.
शिजला.
ये ऐसा ही दिखेगा पकने के बाद. पकने के बाद दिखाता हूँ आपको. तब तक जाके चैनल को सब्सक्राइब करो. चैनल सब्सक्राइब का बटन दिख रहा है ना, सब्सक्राइब करो. और ये टैबलेट अभी एक खाना, मतलब ब्रेकफास्ट के बाद एक टैबलेट खाता हूँ, फिश ऑयल ओमेगा 3 और मल्टीविटामिन, विटामिन लिव 52 और लिमसी, ये सब टैबलेट खाता हूँ. अभी ख़त्म हो गया है, एक ही बचा है. मैं दिखाता हूँ आपको बाद में, लेके आता हूँ तब शाम को खाऊंगा. और फिलहाल अभी ये एक खा के लेता हूँ. इसका क्या बेनिफिट है वो इसके ऊपर पूरा दिखाया है. ओके गाइस, मस्त है कि आपला चिकन रेडी झालेला है. अभी बहुत अच्छी तरह चिकन रेडी हुआ है, उसमें मसाला भी दिख रहा होगा आपको. चलो ओके, तर घेऊया मस्तपैकी खाऊन. आता तुम्हाला मी दाखवतो. जास्त राईस नाही, थोडासा राईस, चिकन आणि सलाड. एक दुपारच्या मीलला एक सलाड ॲड करतो. तो आप भी कीजिए और दाखवता हूँ. ये चिकन बनाया मैंने मसाले में, because थोड़ा आदत डालने को थोड़ा टाइम जाता है. डायरेक्टली ऐसा बॉयल चिकन कोई नहीं खाता है, वो मुंह में पूरा घूम जाता है. इसके लिए तो धीरे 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 मसाला, थोड़ा हल्दी पे, फिर बाद में फिर बॉयल चिकन और दाल चावल, बस ये सब स्टार्ट करता हूँ. फिर बाद में दिखाता हूँ आपको जैसे जैसे, मतलब आप वीडियोस देखोगे ना, धीरे धीरे डे बाय डे आपको पता चलेगा कैसा डाइट स्टार्ट करते हैं. डायरेक्टली डाइट स्टार्ट नहीं होता है, होता है, ऐसा कुछ नहीं होता है, लेकिन लफड़ा होता है, गड़बड़ होता है स्टार्ट करने को. अभी दिखाता हूँ आपको. तो चलिए, मस्त चिकन और ये थोड़ा दाल चावल लिया है. अभी आपको हड्डी वाला चिकन दिखाई देगा, फिर 2-3 दिन बाद, 4-5 दिन बाद या एक हफ्ते बाद आपको बोनलेस चिकन पूरा दिखाई देगा. बोनलेस चिकन बॉईल करके, और बॉईल करके भी नहीं, मतलब बोनलेस को अलग अलग वैरायटीज़ में बना के खाने का, मतलब मैं बोनलेस में अलग अलग वैरायटीज़ में बना के खाता हूँ मैं, आपको भी दिखाऊंगा और इजी टू कुक सब दिखाऊंगा.
ओके गाईस, तर चला आता मस्तपैकी जिमला निघालेलो आहे. पण आज काय जास्त काय दाखवायला भेटला नाही, म्हणजे पाय मुरगाले तर मी घरामध्ये झोपून दिवस गेलेला आहे माझा. तर आता जिमला चालू आहे. जिमला पण काय वर्कआउट नाही करणार मी, फक्त ॲप्स मारायला चाललेलो आहे, कारण की मला शूज घालायला जमणार नाही. पायाचा झाले तंबोरा उगले. मस्तपैकी डार्क कॉफी बनवायला घेतलेली आहे. डार्क नाही आज, एवढी पण डार्क नाही, वर्कआउट नाही करायचा म्हणून. ओके चला, कॉफी पिली आहे आणि निघालोय जिमला. जिमवरनं डायरेक्ट जाणार हॉटेलला. ओके चला, आता आलो ॲप्स बीप्स मारता. मला तंगार मुस्काटले म्हणून मला ॲप्स मारायला लागली आता. चला ॲप्सचा सेट मारता मस्तपैकी आणि मुकाच घरात जातो. लाईक करा, फॉलो करा, लव you guys. चॅनलला सबस्क्राईब करा, नाही तर पाताल जुलावला लागतील. मारा, तुमचीच बँच आहे आता. मी काय बोलता, काय झालं मस्तपैकी मारून.
अरे सॉरी.
आता तुम्हाला ना रोज बॉडीचा अपडेट बी देत जाईल, म्हणजे कसा आता तुम्हाला समजेल का खरं डाएट करताव का नाही करताव, का चीट करताव का पिझ्झा खाताव का बर्गर खाताव सगळा. तर तुम्हाला रोज अपडेट देत जाईल जिममध्ये. चॅलेंजचा दिवस आहे, खाऊन पिऊन झालेला आहे. लाईक करा, फॉलो करा, चॅनल सबस्क्राईब करा. अरे माईक पण आले आपल्या. माईकची अनबॉक्सिंग करायची का? बघायचं का? अच्छा बोलू का? ओके काय तर माईक आले. हे बेकार वास तर पाडला होता. तर अनबॉक्सिंग करायला घेतले, माईक आले. चांगला आहे का नाही बघून दे. याच्यात काय दिले? जय श्री राम नवमीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
यार.
माईकची तरी काय अनबॉक्सिंग दाखवायला घेतले.
असं तरी टाइमपास साठी कंटिन्यू तिथूनच केलं.
चालतं का नाही बघता, लाईव्ह दाखवायला आपल्याला.
दोघं काय पॉडकास्ट बिडकास्ट चालू करतो की काय? आगरी पॉडकास्ट.
आगरी पॉडकास्ट करायला लागेल.
अरे भाई, आयडिया भारी आहे.
तू जा ना जवळ,
आगरी बिग बॉस बनवायचं काय? काय करायला?
काहीतरी बोल.
भारी आई आई.
काय बघू?
बॉकस बकास भारी आहे हो, बकास पेटी.
अरे
दोन माईकच.
ए, खर्च केलेला दिसतोय ब्लॉगला.
ब्लॉगला नाही, आपल्या व्हिडिओला पण लागेल. कनेक्टर नाही आला.
हा काय कनेक्टर?
तो काय,
अरे मग ह्यो सी टाईप आहे.
मग सी टाईपच येणार भाई तुला.
माझा सी नाही, माझा लाईट आहे.
मग तुला नवीन मोबाईल घ्यायला लागेल आता.
कनेक्टर घेईल 5 रुपयाचा.
15 प्रोच घ्यायला लागेल आता, फायदा नाही.
हा थांब, याच्या नाही का बघता, या बॉक्सचा नाही, या बॉक्सचा नाही का बघता. I thought मैं ऐसा विचार कर रहा हूँ इसमें निकलेगा शायद से भगवान के.
याच्यात निघाला तर प्रणयकडून मोमोज.
वायर असेल. हा, नाही निघाला गे, पोपट झाला आपलाच भाई.
भाई मोमोजचा खर्च 60 रुपये नाही परवडणार, पण कनेक्टरचा 5 रुपये परवडणार. चलो अभी बंद करो, चेक करते हैं.
दिखा दो इसमें.
ओके गाईस, तर झालेल्या मस्तपैकी ॲप्स वर्कआउट डन झालेला आहे. तुम्हाला दाखवतो आता ॲप्स आहेत नाही पण तुम्हाला दाखवतो. दिसतात नाही ना? बॉडी खूप खराब झालेली आहे आणि आता तुम्हाला वीकली किंवा डेली डेली अपडेट येईल बॉडीचा. डेली दाखवेल का बाबा किती चेंजेस झाले ना किती नाही, त्याच्यावर तुम्हाला समजेल का भाई डाएट करतं का नाही करतं, बरोबर आहे. तर आता चेक करू बॉडी मस्त आहे की बॉडी तर चांगलीच आहे, मला तर दिसतं अक्षरशः, पण जाम डाऊन झालेला आहे. तुम्हाला काय मॅटर होता तो सगळ्यांना माहीतच आहे, सांगायची गरज नाही. माझा व्हेरी बिग मॅटर झाला होता लग्नाचा, त्याच्यामुळे जरा बहुत टेन्शन में था, उसके लिए लफडा हो गया. तर आता दाखवता ॲप्स दिसतात ना थोडं तरी.
नाही, हा थोडेसे फार.
हे सगळे हाणायचं मला ॲप्स, त्याच्यासाठी तुम्ही रोज व्हिडिओला कंटिन्यू करा आणि रोज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता मस्तपैकी टी शर्ट काढता, दिसतं ना चांगली दिसते बॉडी,
हा, दिसते ना.
बघून घ्या बॉडी मस्तपैकी चेंजेस करायचे आहेत.
चला बघूया आता जाऊ हॉटेलवर, काय बनवायचं काय नाही. अजून डाएट काय काय करणार आहे. जिमच्या नंतर तर खाता मी मस्त की चिकन गेल्या गेल्या, पण आता बघूया. रेडी आहे सगळा, पार्सल घेऊन जायला लागेल. लाईक करा, फॉलो करा, चॅनल सबस्क्राईब करा. ओके गाईज, तर चला मस्तपैकी वर्कआउट करून आलेला. वर्कआउट नाही केला, ॲप्स मारून आल्या म्हणून आता भाजीपाला जेवायला आल्या. भाजीपाला लेने को आया हूँ, तो अभी लेता लेता हूँ और जाता हूँ. ये हमारा दूसरा बिल्डर रेडी हो रहा है. त्याची केसा पिकल्या ना सगळी.
काय नाही.
त्याचा लगीन करायला घेतले.
ए शेटला जे पाहिजे ते काढून दे. दोन किलो टोमॅटो दे.
हो का? <laughs> बरंच तावाले गड्या.
ए, 2 किलो टोमॅटो काढून दे शेटला.
ए घे ना ए लालू.
शिमला मिर्च कितना?
शिमला मिरची बोललोच नाही मी.
1 किलो दे, 2 किलो टोमॅटो दे.
काय यार, गावठी फुगा मारून येतो धंद्यावर. तर चला, डाएट वगैरे बघायचे असेल, डाएट म्हणजे मी काय डाएट करता, काय नाही करता, ते सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर Pranay पाटील ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा. आज ओपन केले दुसरा चॅनल, पाचवा चॅनल आहे काही, सबस्क्राईब करा आता. ओके गाईस, तर आलेलो आहे आता इकडे किराणा सामान घ्यावाला. जेव्हा लेने को आया हूँ किराणा सामान, तो मेरे को दिख गया जादू. तो दिखाता हूँ आपको भी जादू कैसा दिखता है. थोड़ा आएगा वो वजन करने के लिए, तभी देखो. ए, तूने चक्की बिक्की खोलली का काय? चक्की खोलली, काहीतरी पॅकिंग करीत होता वाटतं.
तुम्हाला मजा कन्फर्म देते आम्ही.
हा, चला चला, घ्या पटापट घे. मुगडाल मुगडाल.
ते आम्ही नाही करणार तर तुम्हाला काय भेटणार ते घंटा?
ते पण आहे, घंटा तर देत नाही. चला, मला पण पटापट जायची आहे. वर्कआउट केले आणि काहीच खाला नाही आणि जाणार आणि खाणार आणि काय मील करणार ते तुम्हाला दाखवणार.
शेटला सपोर्ट करा जिमसाठी बोला.
पहिला आहे आज, पहिला व्हिडिओ डाला है आज. दूसरा चैनल है, सब्सक्राइब कर. तीन चैनल उड़ गया.
उड़ गया मतलब?
कोई फूलों का बारिश कर रहा है मेरे पे, वो सस्पेंड किया है तीन चैनल.
सस्पेंड?
अभी ये दूसरा ब्लॉग, लाईक करो.
Support.
Love you.
Like and support.
जे जे बघता त्याही चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ओके गाईस, तर आलेलो आहे मस्तपैकी. आता दाखवतो तुम्हाला. चिकन बनवायला लावलेलं आहे. काय बोलते उसको? ग्रीन चिकन, म्हणजे डाईटसाठी चिकन बनवायला लावलेलं आहे ना. उसको रसा बिसा एकदम कम. अरे बाप बेकार. तो मस्तपैकी आता घेणार, एकदम थोडीशी ग्रेव्ही घेणार चवीसाठी आणि मग खाणार आता. आणि याच्याबरोबर सलाड खाणार. दुपारी मी काकडी अशीच भाजीवाल्याला घेतली ना, अशी चावून चावून खाली ती, तुम्हाला दाखवली नाही, आपको दिखाया नहीं. अभी दिखाता हूँ सलाड काकड़ी गाजर का और ये खाता हूँ. फिर उसके बाद में भी मच्छी वगैरह खाता था पहले, अभी थोड़ा धीरे धीरे चालू करना पड़ेगा, नहीं तो मूलव्याध बढ़ जाएगा. मतलब है ही नहीं, <laughs> हो जाएगा. <laughs> लाईक करो, फॉलो करो, चॅनल को सबस्क्राईब करो. लव you. चला गाईज, रेडी झालेला आहे आपला राईस घेतलेला आहे. यातला एवढा नाही खाणार मी. आणि चिकन आणि हा सलाड तर घेऊया मस्तपैकी खाऊन. आता जाऊन देत, मीच खाता, तुम्हाला दाखवत नाही आणि खाताना तरी काय बघायचं आहे. चलो गाईज, खाऊन घेऊया आणि त्याच्यानंतर काय मिळेल तो तुम्हाला दाखवणार आहे मी. Love you. Okay guys, तर चला. ओके गाईज, तर घरी आलेलं आहे, हॉटेल क्लोज करून झालेलं आहे. तर आता दूध पिणार होतो, तर काय दूध खपले आणि मस्तपैकी आता केला खातो, केला आणि खजूर. केला आणि खजूर खाणार आणि झोपणार बस. दुसरं काय तर हाय नाही, आपण घेत नाही प्रोटीन वगैरे, प्रोटीन शेक्स नाही. पहिले घ्यायचो मी, हे बघा. आधी घ्यायचो, आता नाही घेत. लॉकडाऊनच्या आधीपासून घेत नाही आता. चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या तुम्ही आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys, bye.